जे गोड खात नाहीत किंवा ज्यांना शुगर आहे अशा लोकांसाठी हे लाडू उत्तम आहेत. याच्यामध्ये आपण कारण गूळ किंवा साखर वापरली नाही आणि पाक पण केला नाही. नमस्कार. हिवाळा आला की हवेत गारवा येतो आणि त्याच्यामुळे आपली त्वचा कोरडी पडते. मग अशा वेळी जर स्निग्ध पदार्थ आपण वापरले तर आपल्या आज सेवनामध्ये किंवा आपल्या खाण्यामध्ये स्निग्ध पदार्थांचा जर वापर आपण केला म्हणजे आपल्या शरीराला ऊर्जा पण मिळेल. तर हे पदार्थ कोणते किंवा हे कशातून आपल्याला मिळेल, तर तेलबिया जे असतात जसे तीळ आहे, शेंगदाणे आहे, बदाम आहे, स्निग्ध पदार्थ आपल्याला आपण करून खाऊ शकतो याचे. तर ते कसे करायचे? आणि आता असं असं झालं आहे की घरोघरी शुगर पेशंट पण आहे, त्यामुळे गोड पण जास्त चालत नाही. तर आपण आज असाच एक प प्रकार करतो आहे ज्याच्यामध्ये गूळ अजिबात आपण वापरणार नाही, गूळ नाही, साखर नाही किंवा खारकेचा आपण वापर न करता खजूर वापरून मेव्याचे लाडू करतो आहे. हे लाडू घरात सगळ्यांनाच उपयोगी पडतील. म्हणजे शुगर पेशंट असेल, त्यांना थकवा येत असेल तर तो थकवा दूर होण्यास याची मदत होईल. शिवाय लहान मोठे सगळे आवडीने खाऊ शकतील. असे हे लाडू कसे करायचे ते बघूयात. याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, बघा आवडली तर, आणि आवडली तर चॅनलला एक लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. मेव्याचे लाडू करण्यासाठी हा दोनशे ग्राम आपण काजू घेतला आहे. याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. काजू घेताना शक्यतो फ्रेश घ्यायचा आणि बघा असं उघडून बघायचं, आतमध्ये कधी कधी पांढरी हलकी बारीकशी अळी असू शकते, तर हे पहिले बघून घ्यायचं. तर हलकासा आधी भाजून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून आपल्याला याला काढून घेऊन नंतर परत आपण तुपात याला भाजणार आहोत. दोनशे ग्राम बदाम त्या पण आपल्याला हलक्याशा भाजून घ्यायच्या आहेत. एक शंभर ग्राम अक्रोड, एक शंभर ग्राम पिस्ता घेत आहे मी. थोडी चारोळी घ्यायची, दहा ते पंधरा ग्राम आपण चारोळी घेतली. बघा हे मखाणे घ्यायचे आहेत आपल्याला. मखाणे हे चांबट असतात अगदी, म्हणजे असे याला क्रिस्पी होईस तर आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आणि थोडे घ्यायचे, कारण हे पन्नास ग्राम जरी घेतले तरी पन्नास ग्राममध्ये भरपूर येतात, कारण हे पोकळ असतात. आणि हे क्रिस्पी होईस तर भाजून घ्यायचे, तेव्हाच हे मिक्सरमधून छान निघतील. गॅस मीडियम ठेवायचा आणि याला छान कुरकुरीत होईस तर भाजून घेऊ. बघा आता हा असा जर हाताने फुटला तर झाला हा. आता आपण गॅस बंद करूया. आता याच कढईमध्ये आपल्याला थोडं तूप घालायचं आहे आणि डिंक तळून घ्यायचं आहे. बघा हा शंभर ग्राम डिंक घेतला आहे मी, हा आपल्याला तळून घ्यायचा आहे. बघा असा चांगला फुलेस्तोवर आपल्याला तळून घ्यायचा आहे. हा फुलला म्हणजे छान क्रिस्पी होतो आणि मग हा असाच क्रश करून टाकू शकतो आपण. गॅस मीडियम ठेवायचा आहे. डिंकाचा एकूण एक दाणा छान फुलला पाहिजे, नाहीतर तो कचकच लागतो. डिंक हा जर ज्यांचे हाडं दुखत असेल, कंबर दुखत असेल त्यांच्यासाठी उत्तम असते. आणि डिंकाचे लाडू हे थंडीच्या दिवसात खाल्ले पाहिजे.
बघा, ही जी आपली तुपाची कढई आहे याच्यामध्येच आपण हा दोनशे ग्राम सीडलेस खजूर आहे याला भाजून घेऊया. जर सीडलेस खजूर तुम्हाला उपलब्ध नसेल तर तुम्ही बियांवाला पण घेऊ शकता, पण त्याच्यामधल्या बिया काढून घ्यायच्या. हा खजूर आपल्याला थोडा लालसर होईस्तोवर भाजून घ्यायचा आहे. जर आपण याच्यामध्ये गूळ किंवा साखर घालणार नाही आहोत तर खजुराचे आपण लाडू करू, म्हणजे हे लाडू शुगर पेशंट पण खाऊ शकतो. तर हा गॅस आपण बंद करूया आणि याला थोडं गार होऊ देऊ. आणि हे तोपर्यंत ड्रायफ्रूट आपण सगळं मिक्सरमधून काढूयात. हा जो डिंक आपण तळून घेतला याला आपण क्रश करून घेऊया. याला अशा प्रकारे क्रश करा किंवा तुम्ही मिक्सरमध्ये एक फेर हलकासा फिरवून काढू शकता. बघा, हे सगळं आपण आता मिक्सरमधून काढून घेतलं आहे. आता याला आपण थोडं थोडं करून भाजूयात. बघा, गॅसवर पॅन ठेवलं आहे मी आणि याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तूप. आपल्याला याला छान आता खमंग याचा वास येईल तोपर्यंत याला भाजायचं आहे. बघा, आता याचा रंग बदलला आणि याचा सुगंध पण यायला लागला घरात छान. आता हे आपलं भाजून झालं आहे, हे आपण काढून घेऊया. हे आता याच कोपऱ्यात मी एका साईडने हे काढेल आणि दुसरं भाजेल. कढई मोठी असेल तर तुम्ही एका वेळी भाजू शकता, परंतु ना खूप जास्त असलं तर नीट भाजल्या जात नाही. थोडं थोडं भाजलं की व्यवस्थित भाजल्या जातं. आता याला परत आपण भाजून घेऊ. बघा, आता आपलं हे भाजून रेडी आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे चारोळी आणि हा डिंक, इलायची आणि जायफळाचं कूट, एक छोटी वाटी किसमिस आणि हा खजूर आहे. हा बघा, हा मी मिक्सरमध्ये चालू बंद चालू बंद करून काढून घेतला आहे. आता हे टोटल जे आपलं झालं हे साधारण एक किलोचं आपलं प्रमाण झालं. दोनशे ग्राम काजू, दोनशे ग्राम बदाम, दोनशे ग्राम खजूर, शंभर ग्राम अक्रोड, शंभर ग्राम पिस्ता, पन्नास ग्राम आपला मखाणा आणि पन्नास ग्राम चारोळी, लवंग इलायची, असं हे सगळं मिक्स केलं की आपलं एक किलोचे लाडू आरामात तयार होतात. याला गार होऊ द्यायचं आधी, गार होऊ दिलं आहे मी. हे मिक्सरमध्ये काढलं की छान असं मऊ होते. आणि आता याला छान मिक्स करायचं. आता याच्यामध्ये काय आहे की आपला पाक नसतो बघा, पाक नसल्यामुळे काय होते, हे लाडू थोडे ढिसूळ होतात. तर याच्यामध्ये मग समजा जर बांधता नाही आले, बांधायला थोडा त्रास झाला तर थोडंसं मग तूप घालायचं आणखी. किसमिस तुम्ही तळून घेऊ शकता किंवा असाही टाकू शकता. एक साधारण एक वाटी म्हणजे आपण पन्नास ग्राम किसमिस टाकला आहे. तर याला छान मिक्स करून घ्यायचं आणि याचे लाडू बांधायचे. ते थोडं गरम आहे भाजणीचं आपलं खजूर तर झाला थंडा, खजूर थंडा आधी आवर्जून होऊ द्यायचा कारण तो हाताला झोंबतो.
चिपकतो तो. गरम जर असेल तर हात जळायचे चान्सेस असतात, म्हणून खजूर आवर्जून थंड होऊ द्यायचा, हाताला चिपकायला नको. आणि आता हे मिश्रण पण थोडंसं गार होऊ द्यायचं आणि मग याचे लाडू बांधायचे. बघा आता हे आपले लाडू बांधायला तयार आहे. बघा हे सगळं छान मिक्स झालं आणि आता याचे आपले हव्या त्या साईजचे आपण लाडू वळूया. साईज तुम्हाला हवी तशी ठेवा, फक्त हे पाकासारखे अगदी तुम्हाला पक्के नाही होऊ शकत, थोडे ढिसूळ असतात, कारण खजूर आहे ना या, तर याला पाकासारखे पकड नाही राहत. बघा पण छान लाडू वळल्या जातात. असे आपलं एक एक लाडू वळून घ्यायचं. बघा मला एक्स्ट्रा तूप टाकायची आवश्यकताच नाही पडली. एक साधारण डिंक तळण्यापासून खजूर भाजणे किंवा ड्रायफ्रूट भाजणे, तर एक किलो लाडवाला तुम्हाला एक पाव तूप लागते बरोबर. आता आपल्याला सगळे लाडू वळून घ्यायचे आहेत. बघा हे आपले सगळे लाडू वळून तयार आहेत. हे एक किलोचे लाडू आपले तयार झाले. संपूर्ण जे आपण साहित्य टाकलं ते टोटल आपलं एक किलोच्या जवळपास झालं आहे. तर हे लाडू आता आपण एका किलोत साधारण पंचवीस सव्वीस लाडू होतात. तुमची साईज कशी आहे त्यानुसार, जर छोटे केले तर तीसही होऊ शकतात. तर असे हे लाडू आपले आता रेडी आहेत. आणि हे लाडू आपण पाक न करता, गूळ साखर न वापरता, तर आपण या वापरला याच्यामध्ये खजूर. आणि खजुराचे लाडू हे डायबिटिक जे असतात पेशंट, शुगर पेशंट, ते पण खाऊ शकतात. तर हे अतिशय फिके लाडू आहेत, जे गोड खात नाहीत किंवा ज्यांना शुगर आहे अशा लोकांसाठी हे लाडू उत्तम आहेत. याच्यामध्ये आपण कारण गूळ किंवा साखर वापरली नाही आणि पाक पण केला नाही, केवळ खजुराचा वापर करून आपण हे लाडू केले आहेत. खूप उत्तम पौष्टिक आणि टेस्टी लाडू झाले आहेत. हिवाळ्यात हे आवर्जून खाल्ले पाहिजे, याने आपल्याला ऊर्जा मिळते. आपले हे सगळे तेलबिया असतात ह्या सगळ्या ड्रायफ्रूट म्हणजे, याच्यामुळे आपल्या श स्किन आपली मऊ राहते आणि ताकद पण राहते, एनर्जी आपली टिकून राहते. असे हे पौष्टिक लाडू वळून तयार आहेत. नक्की करून बघा, आवडले तर व्हिडिओ लाईक लाईक करा. धन्यवाद.
चला तर मग पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.